नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी सोयाबीनचे पकोडे बनवणार आहे. त्यासाठी सोयाबीन एक प्लेट घेतलेलं आहे. आपल्याला अगोदर सोयाबीन गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सोयाबीन छान असं भिजलं जातं. इथं मी एक कच्चं बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून किसून घेतलेलं आहे, ती पण एका प्लेटमध्ये आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी ह्यात बटाटा काढून घेतलेला आहे. ह्यात ही धने पावडर एक चमचा घेतले. अगोदर मसाले मिक्स करून घेते. ही कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलेला आहे. एक दोन चमचे लाल चटणी घेतले. तुम्ही ह्या ठिकाणी हिरवी मिरची जरी वापरायची असेल तर वापरू शकता. गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. थोडंसं अद्रक लसूण आहे बारीक करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतली. एक दोन चमचे मी ह्यात बेसन वापरणार आहे. तर बेसन मी छान असं चाळून घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे, हे एक चमचा टाकून घेतलं आहे. तर छान असंही मिक्स करून घेते. आपल्याला ह्यात चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मी मीठ टाकले नव्हतं. छान असं तर हातानंच मी मिक्स करून घेते. तर हे मिश्रण सगळं मी मिक्स केलं. तर ह्यात पाण्याचा वापर केला नाही. ओलसर बटाटा आणि मीठ टाकल्यामुळं ह्यालाच पाणी सुटलं जातंय. तर एक चिमूटभर, दोन बोटाची चिमट एवढाच मी सोडा वापरलाय, जास्त वापरलेला नाही. इकडे सोयाबीन तोपर्यंत छान असं भिजले. तर हे सोयाबीन पूर्ण आपल्याला पाणी ह्यातलं नितळून काढायचं आहे आणि बटाट्याच्या मिश्रणमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता छान असं मी सोयाबीन पण या बटाट्याच्या मिश्रणात मिक्स करून घेते. तर छान असं सोयाबीन मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर गॅसवर तेल ठेवलंय, तेल तापत आलेलं आहे. तर आपल्याला सोयाबीन आता त्यात सोडून घ्यायचं आहे. सोयाबीन बघा एक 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 सोडायचं आपल्याला. तर बघा छान असं तळून घेतले दोन्ही साईडनं कुरकुरीत होईपर्यंत. आता ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर अशा पद्धतीने मी सोयाबीनचे पकोडे बनवून घेतलेत. तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.